नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 11 फेब्रुवारी 2025 वार मंगळवार. तर या दिवशी आलेले आहे माघ पौर्णिमा. तर माघ पौर्णिमेचं काय महत्त्व आहे, या दिवशी कोणता नैवेद्य अर्पण करावा, सेवा कोणती करावी, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, 11 तारखेला पौर्णिमा तिथी ही संध्याकाळी 6 वाजून 56 मिनिटांनी पौर्णिमा लागणार असून ती बुधवारी संध्याकाळी 7 वाजून 23 मिनिटांनी संपणार आहे. तर सत्यनारायण हे तुम्ही मंगळवारीच 7 नंतर करू शकता. ज्यांना मंगळवारी शक्य नाही तर त्यांनी बुधवारी केलं तरीही चालेल, कारण बुधवारी संध्याकाळी 7 वाजून 23 मिनिटांपर्यंत पौर्णिमा तिथी ही असणार आहे. त्यासोबतच आपण उपवास हा पौर्णिमेचा बुधवारी करायचा आहे. तर माघ पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण या दिवशी स्नान आणि दानाला अत्यंत महत्त्व आहे. त्यासोबतच माघ पौर्णिमेला पितरांच्या तृप्तीसाठी देखील हा दिवस महत्त्वाचा दिवस मानला जातो. त्यांची सेवा करण्यासाठीही हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. हा दिवस माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांच्या सेवेसाठी देखील महत्त्वाचा मानला जातो. आणि या दिवशी चंद्र हा 16 कलांनी युक्त असतो आणि या दिवशी तुम्ही जर सेवा केली तर तुम्हाला 32 पटीने फळ मिळते. मग ती कोणतीही सेवा असो, माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची सेवा असो, तर त्याचे फळ हे आपल्याला अधिक पटीने मिळत असते असे म्हटले जाते. त्यामुळे तुम्ही या दिवशी आपली कुलदेवी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची होईल तितकी जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. कुलदेवीची सेवा कोणती सेवा करावी, तर बघा, ज्यांना रोज कुलदेवीची सेवा करणे शक्य नसेल तर त्यांनी अवश्य अशा काही शुभतिथी असतात तर या दिवशी अवश्य काही सेवा आपल्या कुलदेवीसाठी करावे. तर या 2 दिवसामध्ये म्हणजेच मंगळवार आणि बुधवार, तर या 2 दिवसामध्ये तुम्ही दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करू शकता किंवा अधिक देखील करू शकता. पण ज्यांना कोणाला शक्य होणार नाही दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं, या धावपळीच्या जीवनामध्ये जर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य नसेल तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्रमचे 11 वेळा किंवा 1 वेळा पठण केलं तरीही चालेल, कारण सिद्धकुंजिका स्तोत्रमचे पठण केल्याने दुर्गा सप्तशती पाठाचे फळ आपल्याला मिळत असते. आणि ज्यांना शक्य असेल तर त्यांनी अवश्य दुर्गा सप्तशती पठण करा, पाठाचे पठण करा. तर हे आपल्याला एका बैठकीतच करायचे आहे. केंद्रामध्ये सामूहिकही तुम्ही करू शकता. केंद्रामध्ये केलेली सेवा तर याचे फळ हे आपल्याला अधिक पटीने मिळत असते आणि त्यामुळेच तुम्हाला जमेल तर अवश्य तुम्ही केंद्रामध्ये जाऊन करू शकता किंवा घरामध्ये केलं तरीही चालेल. तर अवश्य तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पठण करा किंवा दुर्गा सप्तशतीचं पठण करणं शक्य नसेल तर 16 किंवा 1 वेळा सिद्धकुंजिका स्तोत्रमचे पठण करा. मग तुमची कुठलीही कुलदेवी असेल तरीही तुम्ही या सेवा करू शकता. यासोबतच तुम्ही नवार्ण मंत्राचा देखील एक माळ पठण करू शकता. तर कुठलीही कुलदेवी तुमची असेल तरीही तुम्ही नवार्ण मंत्राचं पठण करू शकता किंवा त्यापेक्षा जास्त जमेल तर त्यापेक्षा जास्तही तुम्हाला जितकं जमेल तितकी तुम्ही नवार्ण मंत्राचा पठण करू शकता. त्यासोबतच तुमच्या कुलदेवीचा तुमच्याकडे टाक असेल तर तुम्ही त्या टाकावरती कुंकुमार्चन देखील करू शकता. श्री सुक्तमचं पठण करून किंवा नवार्ण मंत्राचं पठण करून तुम्ही कुलदेवीच्या टाकावर कुंकुमार्चन करू शकता. त्यासोबतच श्रीयंत्रावर देखील कुंकुमार्चन करावे. तर कुंकुमार्चन करत असताना तुम्ही श्री सुक्तमचं 16 वेळा पठण करू शकता किंवा नवार्ण मंत्राचं देखील पठण करून कुंकुमार्चन करू शकता. तर श्री सुक्तमचं पठण करत असताना शेवटच्या वेळी फलश्रुती देखील म्हणावी आणि फलश्रुती म्हणत असताना कुंकू अर्पण करू नये, तर हात जोडावे. त्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची एकत्रित सेवा केल्याने खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्याला त्याचे फळ मिळते. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची होईल तितकी सेवा आपल्याला या दिवशी करायची आहे. त्यासोबतच माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे आणि त्यामुळेच या दिवशी जितकी होईल तितकी भगवान विष्णूंची सेवा करा. आणि पौर्णिमा हा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या सेवेसाठी महत्त्वाचा मानला जातो. काही सेवा श्रवण करणे काही सेवा तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. सकाळी उठल्यावर स्नान करून आपल्या संपूर्ण घराची स्वच्छता करायची आहे. आपल्या मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे. मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि आपल्या मुख्य दरवाजाची पूजा देखील करायची आहे. त्यासोबतच आपल्या तुळशीची देखील आपल्याला पूजा करायची आहे. तर या सर्व सेवा आपल्याला बुधवारी करायच्या आहेत आणि भगवान विष्णूंची सेवा आपल्याला करायची आहे. तर भगवान विष्णूंची कोणती सेवा करावी, तर बघा, विष्णू सहस्रनामाचे पठण करायचे आहेत, व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. तर या सेवा तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. या दिवशी तुमच्याकडे तूप असेल, तुम्हाला शक्य असेल तर अवश्य तुपाचा दिवा तुम्ही प्रज्वलित करा किंवा तेलाचा लावला तरीही चालेल. कोणतीही सेवा करताना प्रथम दिवा प्रज्वलित करावा आणि त्यानंतरच सेवेला सुरुवात करावी. त्यानंतर आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहे या दिवशी, तर बघा, एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे, 16 वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. तर हे तुम्ही 16 वेळा किंवा एक वेळा केलं तरीही चालेल. त्यानंतर विष्णू गायत्री मंत्राचं 16 वेळा पठण करायचं आहे, लक्ष्मी गायत्री मंत्राचं 16 वेळा पठण करायचं आहे, कुबेर मंत्राचं 16 वेळा पठण करायचं आहे, नवार्ण मंत्राचं 16 वेळा किंवा एक माळ पठण करायचं आहे. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचं पठण करायचं आहे. तर या सर्व सेवा एकाच बैठकीमध्ये आपल्याला करायच्या आहे. त्यानंतर संध्याकाळी चंद्रोदय झाल्यावर आपल्याला चंद्राची देखील पूजा करायची आहे. तर आपल्या पत्रिकेतील चंद्र बलवान होण्यासाठी आपल्याला चंद्राची पूजा करायची आहे. तर चंद्राला जल अर्पण करायचे आहे आणि हळदी कुंकू अर्पण करून नमस्कार करायचा आहे. तर अवश्य पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही या सेवा करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.